किती हार्न वाजवा, त्याला काही फरक पडतो का? काही जर आपल्याला अचीव करायचं आहे त्याच्याकरता आपल्यामध्ये फुल कॉन्सन्ट्रेशन, एकाग्र चित्ता ही गरजेची आहे. मला असं वाटतं की खूप बिचारे बोर झाले होते म्हणून एक पाच दहा मिनटं म्हणलं सामान्यशा गोष्टी करूया, पण तो पुढचे दोन दिवस एक लक्षात जरूर ठेवा, आम्ही तर काही शिकायला आलेलो आहोत. शिकण्याच्या आधी एक लक्षात एक गोष्ट ठेवा की विसरणं शिका. जितकं तुम्ही विसरणं शिकाल ना, नवीन गोष्टी तुमच्या ध्यानामध्ये येतील. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि माझी गोष्ट संपवतो, कारण लहान लहान मुलं आहेत त्यांनाही ते पचलं पाहिजे. स्वामी रामतीर्थ म्हणून एक खूप मोठे संत होऊन गेले. ते खूप मोठे विद्वान होते आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ते सांगायचे. तर त्यांना भेटण्याकरता दोन इंग्रज अधिकारी त्यांच्याकडे आले. त्यांना सांगू लागले की बा तुमचं मी खूप नाव ऐकलंय आणि तुम्ही मला आम-, तुम्ही आम्हाला जे आहे काही भारतीय धर्मशास्त्र ह्याच्याबद्दल काही सांगा. स्वामीजी म्हणाले ठीक आहे बसा, आपण नंतर बोलूया. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, चार दिवस ते रोज यायचे आणि स्वामीजी त्यांना सांगायचे की आपण म्हणजे त्यांच्याशी बोलायचे, परंतु तो जो विषय होता की भारतीय धर्म, भारतीय शास्त्र, भारतीय फिलॉसॉफी, त्याच्यावरती ते काहीच नाही बोलायचे. हे दोघं चिडले की चार दिवस झाले हा आम्हाला इग्नोर करतोय. शेवटी त्यांनी सांगितलं की उद्या जर तुम्ही आम्हाला नाही सांगितलं तर आम्ही हे मान्य करू की तुम्हाला काही येत नाही आणि म्हणून तुम्ही आम्हाला काही सांगत नाही. ठीक आहे, तुम्ही उद्या या. ते दुसऱ्या दिवशी आले. आल्यानंतर स्वामी रामतीर्थांनी सांगितलं की बसा. नाही नाही म्हणे आज बसणार नाही, आम्ही उभेच राहणार आहे, तुम्ही आम्हाला आज काहीतरी सांगा. हो बसा तर खरी, चहा पिणार? हो. त्यांनी आपल्या शिष्याला सांगितलं चहा चहा तयार करून घेऊन आले. प्लेट आणली, प्लेटमध्ये कप, कपमध्ये बशी, ती चायची केटली भरून ठेवली आणि स्वामीजींनी म्हणलं की अच्छा तुम्हाला भारतीय दर्शन, भारतीय धर्म शिकायचा आहे, ठीक आहे. ते चहा टाकणं त्यांनी सुरू केलं. आता चहाचा कप भरला. आता या दोघांचं लक्ष कुठे आहे? त्या कपावरतीच. तो कप जेव्हा पूर्ण भरला त्याच्यामधलं ते चहा त्या बशीमध्ये आला. ती बशी पण जेव्हा पूर्ण भरायला आली तो म्हणला अरे स्टॉप स्टॉप, थांबा थांबा, आता नका टाकू ह्याच्यामध्ये तुम्ही. आता जर तुम्ही चहा ह्याच्यात टाकला तर हा चहा काय होईल? काय होईल? कुठं जाईल? खाली जमिनीमध्ये चालला जाईल. स्वामी रामतीर्थ तेच म्हणाले की जर तुम्हाला काही शिकायचं आहे तर आम्ही जे भरलेलं आहे आमच्या डोक्यामध्ये ते आधी स्वच्छ करा. स्वच्छ केल्याशिवाय नवीन वस्तू आत जाणार नाही. प्रयत्न हा करा की आम्ही जे संस्कारांनी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी जितक्या आम्ही इथनं सोडण्याचा प्रयत्न करू.
बाकी दादा प्रवीणजी यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही खूप काही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे शिबिर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. फक्त एक तुम्हाला टास्क मी देतो की रोज बसताना नवीन साथीच्या बरोबर बसायचं. जनरली पाहिलं शिबिरमध्ये लोक काय करतात, ग्रुप तयार नाही होतो, झोपता नाही. आज हा रोज झाला ना आपला की मग दिवस म्हणजे आम्ही आता मी सात सात दिवस शिबिर घ्यायचे तर आमचे रोजचे हे ग्रुप एकच व्हायचे. तर ग्रुप असं नाही, आज ज्याच्याजवळ बसलाय ना नवीन, जनरली तुम्ही तर आता काही इथं हा विषय नाही आहे की सगळं सगळे लोक एकामेकांना ओळखतात, परंतु तरीही झालं तरी रोज नवीन एका मित्राच्या बरोबर बसायचं, बोलायचं, परंतु कोणी बोलत असताना नीट लक्ष देऊन ऐकायचं. ठीक आहे, धन्यवाद.